माळेगाव येथे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा प्रशासनाची आढावा बैठक संपन्न. सविस्तर बातमी अशी की माळेगाव यात्रेनिमित्त जिल्हा प्रशासन तसेच जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने माळेगाव येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे होते. या प्रसंगी त्यांना पत्रकारांनी विचारले असता ते म्हणाले की माळेगाव यात्रेतील येणाऱ्या भाविकाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी, अशा सूचना देखील प्रशासनाला करण्यात आल्या आहेत. ते पुढे म्हणाले की ह्या वर्षी खंडेरायाच्या यात्रेसाठी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्रीही येणार असल्याची माहिती आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे.
असं आहे की माळेगावच्या खंडेरायाची यात्रा ही 400-450 वर्ष परंपरा असलेली यात्रा आहे. दक्षिण भारतामध्ये सगळ्यात मोठी यात्रा भरते आणि माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रात जिल्हा परिषद अशा पद्धतीची ही यात्रा नांदेडमध्ये चालू होते. लाखोंच्या संख्येनं भाविक भक्त या ठिकाणी येतात. भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे. विशेषतः शेतकरी आणि कष्टकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणावर असतो. पशुपालक मोठ्या प्रमाणावर यात्रेमध्ये येतात, कष्टकरी फार मोठ्या प्रमाणावर येतात. म्हणून पशुपालकाची व्यवस्था या ठिकाणी झाली पाहिजे. आपण बघितलं की हे यात्रेमध्ये गाढवांचा बाजार भरतो, घोड्यांचा बाजार भरतो, उंटांचा बाजार भरतो, अनेक प्रकारच्या सर्वच प्राण्यांचा बाजार ह्या माळेगावामध्ये भरतो. हौशाची, गौशाची, नवशाची यात्रा म्हणून ही यात्रा सगळीकडे प्रसिद्ध आहे. त्यामुळे येणाऱ्या यात्रेकरूची व्यवस्था झाली पाहिजे या प्रामुख्यानं प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. जिल्हा परिषद आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते आहे आणि मला वाटते की दरवर्षीपेक्षाही यावर्षी व्यवस्था आणखी चांगली होईल.
सारंगखेड्याचा जो विषय आहे, तिकडचे यात्रा संपल्यानंतर माळेगावला घोडे पाठवत नाहीत असं बऱ्याचशा तक्रारी आहेत.
नाही, मागच्या वेळेस तक्रारी होत्या, परंतु त्या भागाचे आमदार माजी मंत्री जयकुमार रावल यांना मी विनंती केली. त्यांचे बंधुराज त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी मला वाटते की आमच्या विनंतीचाही सन्मान केलेला आहे. यावेळेस त्यांना बोलण्याची गरज पडली तर बोलू. पण कसं आहे की ज्यांना माळेगावमध्ये घोडा घेऊन जायचं आहे त्यांनी माळेगावमध्ये जावं, ज्याला सारंगखेड्यामध्ये थांबायचं आहे त्यांनी तिथं थांबावं, पण येणाऱ्या घोडे मालकाला कोणी थांबू नये अशा पद्धतीचा आग्रह निश्चितपणाने आहे.
विलासराव देशमुख यांच्या पूर्णकृती पुतळा इथे उभारणार होता, मागच्या वेळीची घोषणा होती ते.
पूर्णाकृती म्हणून आपण नाही सांगितलं की यथोचित सन्मान स्मारक त्यांचं केलं जाईल, परंतु मागच्या वेळेस करता आलं नाही, परंतु यावेळेस निश्चित विलासराव देशमुख साहेबांचं स्मारक उभा केलं जाईल.
साहेब, मुंबईमध्ये आपण सर्व नेत्यांशी भेटगाठ घेतलाय, काय पुढं मंत्रिपद?
असं आहे की मी जेव्हा निवडून गेलो तेव्हा पक्षाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादांची भेट घेतली, महाराष्ट्राचे नेते म्हणून फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेतली. त्यामुळे तिन्ही नेत्यांची भेट घेतली. तिन्ही नेत्यांनी माझा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल सन्मान केला आणि ह्या तिन्ही नेत्यांची परत निवड झाली. क्रम जरी बदलला असले तर तिन्ही नेते ही त्रिमूर्ती सरकारमध्ये आहे आणि शेवटी निर्णय त्यांचा आहे की माझ्यापेक्षाही अनेक सिनियर लोक आहेत, तर त्याच्यामुळे अपेक्षा असणं गैर नाही आहे, परंतु निर्णय घेण्यात त्यांचं काम आहे.
साहेब, यात्रेसाठी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री येण्याची शक्यता वाटते का?
नक्की मला असं वाटतं की मी स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती केली आणि अजितदादांना विनंती केली. माझी आणि शिंदे साहेबांची भेट झाली नाही, पण ह्या दोघांनी मला सांगितलं की माळेगावच्या यात्रेला आम्ही नक्की येऊ आणि माझा परत प्रयत्न राहील की नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्यांना आठवण करून द्यायचं.
Okay, thank you.